फक्त त्यांच्यावरती नाही, अनगरवाड्यावरती नाही, तर हा अन्याय जो आहे तो सगळ्या आपल्या मोहोळ तालुक्यातल्या भगिनीवर, पुरुषांवर, सगळ्यांवर अन्याय आहे. आपल्याला राग आला पाहिजे. गेल्या एक वर्षापासून ती बिचारी मोहोळ तालुक्यातल्या आमच्या सगळ्या पुढाऱ्याकडे येते, व्यथा मांडतात, मीडियाला बोलतात, पण मला त्यांचा रिझल्ट हवाय. ताई बोलतात माझ्यावर अन्याय झाला, आम्ही म्हणतो ताई वाईट झालं, आम्हाला अतिशय दुःख वाटतं. राजन पाटील गुंडगिरी करतो, तू खूप वर्षापासून चालू आहे हो. सगळेजण आपण काय म्हणतो, आल्या वर्षापासून अनगरला दहशतच आहे त्यांची. अरे दहशत आहे, ते उपटायचं बघू की आता पुढचं काय तर मुळात उपटू की पुढचं काय तर करा की पुढचं काय तर बोला रे. नुसतं अन्याय झाला नाही वाईट वाटतं. आता तुझा रिझल्ट लागा, एटीएम कार्ड कसं आज गेली पैसे घेऊन येते, तसं काय तर कामाचं बोलू ना आपण. गर्दी भरपूर आहे, भैया देशमुख बी चांगलं बोलतोय, टाळ्या वाजते त्या, उमेश दादा चांगलं बोलते, ते विजयराज दादा चांगलं बोलते, पण रिझल्ट पाहिजे दीपकराव, बरोबर आहे आप्पासाहेब? रिझल्ट पाहिजे. संभाजीराजे मिशेवाले भ्यायचं काय कारण नाही. हा आहे ना, नाना आहेत संभाजी नाना आहेत, हा बाळा गवळी आहेत बाळासाहेब आपले डायरेक्टर. तर खरोखरच दुःख वाटतंय की ज्या वीरप्पनला सुद्धा त्या जंगलामध्ये मारून टाकला. वीरप्पन एवढा तर मोठा नाही, मिशे बी नाही त्या राजन पाटलाला, वीरप्पनच्या मिशे किती लाडी होत्या. लक्षात घ्या, वस्तुस्थिती भयानक वाईट आहे. ही काय उज्ज्वला ताई थिटे पुरतं मर्यादित नाही. ही रेकॉर्ड लय साठ मिनिटाची कॅसेट नाही, ती लय दांडगी कॅसेट आहे, पण ती मिळत नाही, कंपनीत मिळत नाही. नव्वद मिनिटाची मिळते, साठ मिनिटाची मिळते. ही रेकॉर्ड लय दांडगा, कंपनीत मागायला गेलं तरी मिळत नाही. तर अशा परिस्थितीतून खरोखरच एक टांगेवालाचा पोरगा राजाभाऊ खरे, त्याचा साक्षीदार मी आहे. पंढरपूरला मी एक्क्याण्णवला कॉलेज असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातून टांग्यातून प्रत्येक महाराष्ट्रात आलेल्या कानाकोपऱ्यातल्या विठ्ठल भक्ताला त्यांनी विठ्ठलाच्या मंदिराला देऊन मंदिरात नेऊन दर्शनाला दर्शन दाखवलं. त्याची पुण्य आहे म्हणून राजाभाऊ खरे आज आमदार होतोय. म्हणू का नको? नाही, आमदार होतोय, आमदार करायचं नाही, आमदार होतोय म्हणू का? तुमची परवानगी पाहिजे, मतदान तुमचं आहे, आमचं नाही. म्हणून ना एक टांगेवाल्याचा पोरगा गरीब कुटुंबात जन्माला आलेला राजाभाऊ खरे हा मुंबईला विधान भवनात जातोय आपल्या तालुक्याच्या व्यथा मांडण्यासाठी, अनगरकराला गुंडगिरी करणाऱ्याला हद्दपार करण्यासाठी. तुमचं कौतुक करतोय की तुम्ही सुद्धा शपथ घेतलेल्या अनगरच्या गुंडाला हद्दपार करण्यासाठी तुम्ही या सभेला एवढ्या एवढ्या संख्येने उपस्थित आहात. तुमचं मनापासून मी स्वागत करतोय आणि अभिनंदन करतोय. यशवंताच्या खोटे आडनाव काय त्यांचं? खोटेच म्हणायचं, सगळं बोर्ड खोटेच आहे गावभर. मग परमेश्वराला पाच वर्षात काळजी वाटायला लागली. खोटे आमदार पाच वर्षे वास्तव्य करतो म्हणून खरे आमदार नावाचा आडनावाचाच खरे आमदार आपल्याला दिला मोहोळ तालुक्याला.
ही परमेश्वराने दिलेली देणगी आहे आपल्याला. अहो जो बिचारा दीड वर्ष झालं आपलं रक्ताचं पाणी करतो, माझ्या मोहोळ तालुक्यातल्या, उत्तर तालुक्यातल्या, पंढरपूर तालुक्यातल्या, कानाकोपऱ्यातला माझा शेतकरी जाऊन डोळ्यात पाणी आणून राजा भाऊला म्हणतो की भाऊ माझ्या वस्तीवर जाताना खूप त्रास होतो, माझी लहान लहान लेकरं मोठं दप्तर घेऊन वजं घेऊन माझी गावात जातात, दहा ठिकाणी वागते, आल्यावर पेकाळून झोपते, जेवण करून अभ्यास करायला लांबच राहील. कधी आहेत का नाही गुडघ्यात पडलेले का आपल्या तालुक्यात? वस्तुस्थिती आहे. पंधरा वीस टँकर पाण्याचे, मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता. हाय का अनगरच्या गणितात आहे का मागेल त्याला पाणी? आष्टीचं पंधरा चौदा गावचं पाणी अनगरला नेले, मोठीच्या मोठी पाईपलाईन. पट्ट्या डोक्यात नव्हतं. भैया देशमुख जाऊ कॅनलमध्ये दगडात बसला उपोषणाला, तेव्हा कोणीरी पाटकून पेनूरच्या माळापर्यंत पाणी आणलं. अर्धवट काम राहिलेलं आहे, रखडत पडलेलं आहे, ते काम आपल्याला पूर्ण करायचं. मला त्या आष्टी भागातले शेतकरी विचारतात, ते भैया अर्धवट काम राहिलेले दिवस झाले. पंच्याण्णवला भाजप शिवसेना काळात मंजुरी आहे त्याला, सत्त्याण्णवला काम चालू झालं. शिरापूर उपसा सिंचनचे लोक मला विचारतात, मी परवा बैठक घेतली, त्या भागातल्या लोकांना विचारलं, मला उशीर झाला राजाभाऊ खरेंच्या प्रचाराला सभेला यायला, आपलं माहिती आहे तुम्हाला. मला खूप लोकांचे फोन येते, भैया तुम्ही सभेत दिसत नाही. वडोळमध्ये उकली माझी तोप, वडोळमध्ये जिथं भीमा कारखान्यात तोप लावलेली आपली, हा आहे का नाही? म्हणजे तुमच्या किती लोकांचे फोन येतात बघू, खराच गोष्ट देऊन मारला कार्यकर्ता ध्यानात येते का नाही जनतेच्या, तर मी विचार करून ना काय त्याची आपली नोंद नसेल तर काय बोंबलून काय उपयोग आहे का? मी बायको रडायला लागली, बायको जर बोंबाल फोन आले मी उचललं ना अकरा साडे अकराला. अक्षरशः ह्या वीस पंचवीस वर्षात दोन तीनशे कार्ड तिने दुसऱ्या मैत्रिणीच्या नावावर घेतले, मी तिचा नंबर उचलून नाही दुसरं कार्ड टाकते. अहो साडे अकरा वाजता रात्री येतो म्हणलं होतं, आता साडेबारा वाजले, कुठं आहे काय? लय हाल आहे माझं, सामाजिक कार्यकर्ता, लय अवघड काम आहे. आणि राजन पाटील म्हणते कामावर बोला, विकासावर बोला. अरे साडे बावीस कोटी रुपये राजन पाटलाच्या या डॉनच्या बंगल्यात मी बारा वर्षापूर्वी लोकनेते कारखान्याचा बिल काढलेला कार्यकर्ता. विभूत साहेब तुम्ही डायरेक्टर होते, खरा आहे का खोटा आहे? हा काकडे साहेब पण भीमा डायरेक्टर होते. वस्तुस्थिती बोलण्यासाठी आज मी आपल्या समोर उभा आहे. काय चाललंय या मोहोळ तालुक्यात? हा, आणि कोण विचार करायला तयार नाही. अभ्यास करा, आत्मपरीक्षण करा. जिल्ह्यातल्या लोकमंगल कारखान्यावर, सिद्धेश्वर कारखान्यावर, विठ्ठल कारखान्यावर, चंद्रभागा कारखान्यावर, दामाजी कारखान्यावर सामुदायिक विवाह सोहळे होतात शेतकऱ्यांच्या मुलाची मुलीची. का हो अनगरला कधी सामुदायिक विवाह सोहळा झालेला बघितलं तुम्ही? लोकनेते कारखान्यावर का नाही? अनगर अनगरवाड्यातनं मिळणाऱ्या गेल्या सत्तर वर्षाच्या अंगठ्या बुडतेत ना, पण सामुदायिक सोहळा म्हणजे की अंगठी नाही, आयार नाही. दहा पंधरा हजार लोक अंगठी कशी घ्यायची आहे? किती लोक अंगठ्या गोळा करायला म्हणते. लय वाईट परिस्थिती आहे. ते अन्याय सहन करतात. पण खरंच शपथ घेऊन सांगतो आज की मी पाटकूच्या सभेत बोललो, राजन पाटील आपले दुश्मन नाही, बाळराजे आपले दुश्मन नाहीत, अजिंक्य राणा आपले दुश्मन नाही, पण त्यांची जी प्रवृत्ती आहे ती आपल्या सगळ्यांची दुश्मन आहे. जाहीरपणे सांगतो, त्यांनी अजून बी वागण्यात बदल करा. राजन पाटलाला आव्हान करतोय, त्यांच्या गावातल्या त्यांच्या मातोश्रीचं जे आराध्य दैवत आहे सिद्धेश्वर महाराज ना, जय भैया अनगर सिद्धाला नतमस्तक होऊन मी राजन पाटलांना आव्हान करतोय की या उज्ज्वला चिटाईची व्यवस्था करा. त्यांच्या गड्यामार्फत त्यांचा जो कोण मुकदम असेल, वाटेकरी असेल, त्यांना शेती नांगरू द्या. त्यांचं पीक त्यांच्या हक्काचं, बापाची वाढ वाढलेली जमीन आहे, त्यांचा हक्क त्यांच्यावर बजावू द्या. त्यांच्या घरात ताट महिन्याने त्यांना राहायला संधी द्या. अन्यथा आमदार पदाची राजाभाऊ खरेची शपथ झाल्यानंतर मी फक्त बोलणार नाही. पाचशे गाड्या जिपा आणू शकत नाही आपण, गरीब माणसं आहे, भाडं कुठलं द्यायचं? पण पाचशे मोटरसायकली आपल्या सगळ्यांनी मिळून येणार का नाही तुम्ही? हा, खरं सांगतो, येणार ना? पहिल्यांदा मोटरसायकल भैया देशमुखची पुढे असेल. मस्ती मला बोलत नाही, करणार. मी पुढे जाणार, मागं बघणार नाही. तुम्ही किती जण येताय मला माहित नाही, ते तुम्ही ठरवायचं. ह्या माऊलीवर झालेला अन्याय आज फक्त उज्ज्वला चिटाई म्हणजे याला जबाबदार नाहीत, एकट्यावर अन्याय नाही. खरं आहे का खोटं आहे? खूप लोक आहेत अनगर अनगरवाडीतली नाईलाजानं ते अन्याय आणि गुलामगिरी सहन करतात. राजन पाटलाची हुकमशाही सहन करतात. त्याला लगाम घालण्याचं काम आपण या तिघांना केलं पाहिजे. या तिघांना जाहीर आवाहन करतो, राजन पाटील, बाळराजे आणि अजिंक्य राणा हे अमर अकबरांतील आहेत. त्यांचा पिक्चर आता बोर झालेला आहे तालुक्याला. एक नवीन पिक्चर रिलीज झालेला आहे मोहोळ तालुक्यामध्ये, उत्तर तालुक्यामध्ये, पंढरपूर तालुक्यामध्ये. त्या पिक्चरचं नाव आहे दयावान, दयावान राजाभाऊ खरे. जो खडी देतो, जो मुरम देतो, ज्या कष्टकरी क्षेत्राच्या डोळ्यात पाणी आलेला अश्रू पुसतो, जो पाणी देतो त्याला दयावान म्हणतात आपण. दयावान. तुळजापुरा देवीला गेल्यावर आपण बघतो ना, त्या रिक्षावर नाव असेल दयावान आप्पा, आप्पासाहेब पाटील वारले ते माजी नगराध्यक्ष. दयावान आप्पा. लक्षात घ्या, अभ्यास करा, मग परीक्षण करा. भविष्य काळात आपल्याला ही प्रवृत्ती संपवल्याशिवाय पर्याय नाही. आज तुमच्या विचारासाठी आहे, मला काय अडचण नाही. मी अजितदादाच्या बंगल्यात साडी घालून घुसलो होतो, पृथ्वीराज चव्हाणच्या बंगल्यात साडी घुसलो. ही मोठा डॉन आहे, त्याच्या विरोधात लढतो, ही बारका आहे, याचं काय अडचण नाही मला. जाहीरपणे सांगतोय मी तुम्हाला, मस्ती म्हणून नाही, मी काम केलेलं आहे, मला बोलायचा अधिकार आहे. लोकनेते कारखान्याच्या ह्या डॉनच्या वाड्यातनं साडे बावीस कोटी रुपये काढलेला कार्यकर्ता आज आपल्यासमोर मत मागण्यासाठी उभा आहे राजाभाऊ खरेंना. या तालुक्यातला लोकनेते कारखाना म्हणजे काळीज, विठ्ठल कारखाना म्हणजे पंढरपूर तालुक्याचं काळीज आणि भीमा कारखाना म्हणजे तीन तालुक्याचं कार्यक्षेत्र आहे. बरोबर आहे विभूती साहेब? पण एकमेव लोकनेते कारखाना संभाजीराजे आप्पा माणिकराव आठवले आमचे सोलापुरात येते, त्यांचा अभिमान वाटतो, प्रत्येक सभेला हजर आहेत. तुम्हाला जय भीम म्हणतो मी साहेब. हा आमचे पत्रकार म्हणतो सुशीलभाई आहेत, राजाभाऊ खांडेकर आहेत, या भागातले यथा म्हणतात, त्यांचा पण मला अभिमान वाटतो. दिगंबर कावळे आहेत, पण आप्पासाहेब पाटील आहेत, सगळेजण आहेत, सगळ्यांचं नाव घेता येत ना आपल्याला, आणि कोणाचं नाव घेऊन म्हणजे राहिले की पुन्हा अवघड होते, पुन्हा अडचणीत. तर त्या पद्धतीने आपण काम करूया. कसं असतं, विनाशकाली विपरीत बुद्धी.
ती वेळ उज्ज्वला ताईने धाडस करून आपल्याला, ताईने धाडस करायच्या आधी मागच धाडस व्हायला पाहिजे होती. ही लई वेळ लागलाय, खरं सांगतो मला वाईट वाटतं कधी कधी विचार केलं. मी आपतो निवेदन देतो लोकनेते कारखान्या विरोधात. तुम्हाला आठवतंय का त्यांचा मोर्चा काढला होता त्यांनी? लोकनेतेच्या कारखान्याच्या बिलासाठी तीनशे रुपये राहिले होते, पंधराशे रुपये दिले ते सरकारनं. राजू शेट्टी साहेब, गोपीनाथ मुंडे साहेब जिवंत होते त्या मान पवार साहेबांच्या उपस्थितीत साखर महासंघात बैठक झाली होती. तर त्यात आम्हाला सांगितलं होतं की तीनशे रुपये द्या. राजन पाटील म्हणले माझे शंभर रुपये जास्त गेलेत म्हणले. त्यांच्याच कार्यकर्त्यांनी सांगितलं की मालक तर काय वरचे तीनशे द्यायला तयार नाही. म्हणलं राजन मालकाचे कार्यकर्ते मला कसं काय सांगताय म्हणलं तुम्ही? नाही, तुम्हीच काहीतरी निर्णय घ्यावा लागतो. मी निर्णय घेतो, मला पुढे करा आणि तुम्ही पुन्हा हलगी बाजूला राजन मालक गावात आली पुन्हा हार घालायला पुढे जावा. याड लावायचं ते चालत तुम्हाला सांगतो. बनावट पुढ्यापासून सावध राहा, खरंच सांगतोय तुम्हाला. काय परिस्थिती कशी आहे? पंडित देशमुखची हत्या तरी सत्ता त्यांच्याकडे, तरी आमदार त्यांचा. लोकनेते कारखाना दहा दहा हजार रुपये तुम्ही कर्ज सोसायटीतनं रोखा, खरंय खोटं आहे काका? व्याजानं रोखा काढला. सेक्रेटरीने सांगितलं, राजन पाटलाच्या या मोहोळ तालुक्यातल्या बगल बच्चा सेक्रेटरींना सांगितलं, प्रत्येक गावागावच्या सोसायटीतला शेतकऱ्याचं दहा हजार कर्ज मंजूर करून लोकनेत्याचा सभासद करायचा, मगच त्याला बाकीचं कर्ज मंजूर करायचं. खरं का खोटं आहे? वस्तुस्थिती आहे का नाही झालं त्याचं आज पण व्याज भरता तुम्ही. सहकारी तत्वाचा कारखाना खाजगी झाला. आणि ही तीन अहो गांधीजीची माकडं सुद्धा बरे, देशाला आदर्श होते. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार ही माकडाने वाट लावली महाराष्ट्राची. ही माकडं मागेल त्याला पाणी म्हणते, मागेल त्याला आमदारला कुठे वाड्यात जरी मागणं कार्यालय तर देते. मी म्हटलं आपल्या लाडकी बहीण योजना काढली अजितदादा पवारनी, मला खूप आनंद वाटला. माझ्या बहिणीला जर महिन्याला दीड हजार मिळत असतील, कारण त्या आनंद त्या कुठल्या बहिणीला तुम्हाला सांगू का खरं, जिचा नवरा ताईचा दारू पितो तिला ती दीड हजार म्हणजे लई महत्वाची आहे तुम्हाला सांगतो. हा खरं का नाही? काय ह्या खिशातलं तीनशे रुपये कमवून येते मजुरी, त्यातलं अडीचशे रुपये बाहेर जोडतो, पाचशे रुपये कुठं रोज ह्याकडून पडले की ते खालीच पडते कुठं, घरीच जात नाही ना. परंतु मला अभिमान वाटला लाडकी बहीण योजना, दीड हजाराची लाडकी बहीण योजना. पण नवीन मला या चार महिन्याखाली कौतुक वाटलं अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांचं. हळूहळू लाडकी बहीण योजना चालू केली, हळूहळू लाडका भाऊ योजना चालू केली आणि हळूहळू मोहोळ तालुक्यातला माजी आमदार लाडका योजना बी चालू केली. त्यानं मागलची तर कारले द्यायला चालू केली. यांनी पण कसं व्हायचं, कसं मेळ लागायचं? आपण ज्या पोखरापूर खवणी सारूच्या लोकांना जर ते पाच मिनिटात मोहोळच्या तहसील कार्यालयात जात असतील, त्यांना जर मोहोळमध्ये येऊन येवली पाटील हायवे रोडला जाऊन जर त्यांना अनगरमध्ये जाण्याची वेळ आणत असेल, तर या पोखरापूर खवणी सारूळमध्ये सुद्धा सत्तर ऐंशी टक्के मतदान राजाभाऊ खरेला झाल्याशिवाय राहणार नाही. पण हा अन्याय आपल्या सगळ्यावरचा आहे, त्यामुळे आपण नियोजन केलं पाहिजे. मी जास्त वेळ घेणार नाही, मला पण बीबीदार पळत जायचं आहे, आदरणीय ताई बोलतील. परंतु जे ठरलंय आपलं बरोबर आहे ना? आमदार पदाची शपथ घेतली की भैया देशमुखची गाडी मोहोळच्या चौकात पहिल्यांदा मोटरसायकल मारली. जिपा बिपा करू शकत नाही ते. राजाभाऊन लय मोठं मन मोठं करून ते जिपा करून जाऊ म्हणलं, जाऊ माझ्या काय अडचण नाही. तर मोटरसायकल तयार करून मला वाटतं पाचशे गाडी लय लांब जाते रेकॉर्ड. आणि राजन पाटलाला काय बोलण्यासाठी जायचं नाही, आपण गुंड नाही, राजन मालकाला त्रास द्यायचा नाही. ज्या माऊलीला त्रास झालाय, ज्या माऊलीच्या शेतात येऊ देत नाही, ज्या माऊलीचा वाटेकरी घाबरून त्या शेतात जायला बंद झाला, त्या शेतात पंचवीस तीस ट्रॅक्टर नेले एका दिवसात नांगरून, तिथं आपल्याला उज्ज्वलाताईची आणि जय भैयाची जी काही इच्छा असेल तिथं काय पेरायचं आहे ती पेरून आपल्याला अनगर सोडून माघारी यायचं आहे. इथून पुढे अनगर अनगरवाड्याचा वनवास संपला पाहिजे. प्रभू रामचंद्राला सुद्धा चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला, अनगरवाड्याला सत्तर वर्षाचा वनवास भोगते ते. ही दुर्दैवाची बाब आहे. लोकनेते बाबुराव अण्णा पाटलांचं आवर्जून नाव घेतो. अण्णांच्या काळात असली मस्ती नव्हती, नव्हती की नाही? अरे सिकंदर साहेब माझा महाराष्ट्र राज्याचा केसरी होतो, पुन्हा हिंद केसरी होतो. का रे बाबा अनगरमध्ये त्याचा सत्कार होऊ शकत नाही? माझ्या मुस्लिम समाजाचे एका गरीबाच्या पोटी जन्माला आलेले लेकरू आज हिंद केसरी म्हणून का अनगरच्या शिवाजी चौकात सत्कार होत नाही? त्याला काय देणं घेणं नाही. माझी पोरं पैलवानाची, पण वेगळ्या तालमीत त्याची लहान तालमीत माती दिसत नाही ती पोरांना. त्यामुळे आता येत्या वीस तारखेला सर्व बांधवांना आणि माझ्या माता भगिनींना सांगतो की लक्षात ठेवून आपण जबाबदारीनं घराघरात जाऊन तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित पटवून सांगायचं आहे. राष्ट्रवादीच्या राजन मालकांच्या कार्यकर्त्यांना माझ्या भावांना विनंती करतो, अरे बाबा हो, अनगर अप्पर तहसील कार्यालय झाले तिथं तालुक्यातल्या लोकांना बोलतो मी, तुम्हाला सुद्धा त्या कामासाठी जायचं आहे. आणि त्यांची बी अडचण कशी आहे, आता त्यांना असं कोरडं पडलंय राष्ट्रवादीच्या तिकडच्या गटातल्या त्या राजन मालकाच्या कार्यकर्त्याला, त्याला जर दोन वर्षाने कुठल्या पक्षात जायचं म्हटलं, चूप नाही तो कान काटवला, हालचालच करायची, इथं झक मारायची मारायची तुझ्या पोरांना व्याजच मारायचं. पण अप्पर तहसील कार्यालय राज्याचे नेते जयंत पाटलाने आपल्याला शब्द दिलाय, किती दिवसात?
तीन दिवसात.
तीन दिवसाचा. तीन दिवस का म्हणले ती? मेलेल्या माणसाची माती कितव्या दिवशी होती हो? ती माती होणार अप्पर तहसील कार्यालयाची. त्यामुळे जयंत पाटलांनी अभ्यास करून तो तिसरा दिवस काढलाय मुहूर्त लावून. त्यामुळे आपला वेळ घेत नाही, मला पुढे जायचं आहे.